शिर्डीजवळील कोकमठाण येथे आत्मा मालिक हॉस्पिटल हे ग्रामीण भागातील रुग्णांसाठी अत्याधुनिक आरोग्य सुविधा, प्रशिक्षित कर्मचारी आणि सतत उपलब्ध असणाऱ्या आरोग्य सेवेमुळे एक विश्वसनीय आरोग्य केंद्र म्हणून ओळखलं जातं. नेहमी विविध आरोग्यविषयक उपक्रम राबवत अत्यंत माफक दरात आरोग्य सुविधा उपलब्ध करून देत शिर्डी, कोपरगाव व आसपासच्या भागातील नागरिकांच्या आरोग्याची काळजी घेतली जाते. आता पुन्हा एकदा नाविन्यपूर्ण आरोग्य सेवा पुरविणे कामी आत्मा मालिक हॉस्पिटलच्या वतीने अद्ययावत बसद्वारे फिरता दवाखान्याची सुविधा सुरू करण्यात येत असून त्याबाबतची माहिती तसेच हॉस्पिटलमधील उपलब्ध सेवा सुविधांची माहिती हॉस्पिटलचे डॉक्टर शिंदे यांनी पत्रकार परिषदेत सांगितली आहे.
नमस्कार. अ, नेहमीप्रमाणे उत्स्फूर्त सहकार्य आपलं लाभलं. सर्व पत्रकार मित्र आवर्जून उपस्थित झाले. अ, गुरुमाऊलींच्या कृपेनं आपलं हॉस्पिटल आता हळूहळू प्रगती करत आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून आपण खेड्यापाड्यात गरजू लोकांसाठी फिरता दवाखान्याची सुविधा आता उपलब्ध करून देत आहोत आणि त्याची आता सुरुवात झालेली आहे. आपणा सर्वांना माहीत आहे त्या प्रब पद्धतीनं आत्मा मालिक हॉस्पिटल कोपरगाव, शिर्डी आणि आजूबाजूचा परिसर या परिसरातल्या लोकांसाठी उत्कृष्ट दर्जाची सेवा देण्याचं जे ध्येय हॉस्पिटलनी घेतलं आहे ते कंप्लीट करत आलेलं आहे आणि त्याचाच भाग म्हणून आपण ही फिरता दवाखान्याची संकल्पना आणलेली आहे. सर्वप्रथम आत्मा मालिक हॉस्पिटलच्या बाबतीत मी तुम्हाला सांगू इच्छितो, आपलं हॉस्पिटल शंभर बेडचं असून टर्शरी केअर म्हणजे इथे सर्व पद्धतीचे उपचार एकाच छताखाली होतात. आपल्याकडे अत्याधुनिक मशिनरीज उपलब्ध आहेत. सी टी स्कॅन आहे, एक्सरे आहे, सोनोग्राफी मशीन आहे, त्याचबरोबर सगळे तज्ज्ञ डॉक्टर देखील आहेत. आत्ताच आपण नवीन कॅथलॅब देखील टाकलेली आहे, म्हणजे अपग्रेड केलेली आहे. सुरुवातीची जी कॅथलॅब होती त्याच्यापेक्षा ॲडव्हान्स कॅथलॅब आपण आता ठेवलेली आहे. म्हणजे आता आपल्या कॅथलॅबवर मेंदूच्या नसा देखील आपण स्क्रीन करू शकतो. हृदयाबरोबर इतर अवयव आहेत त्यांच्या नसा देखील आपण स्क्रीन करू शकतो आणि त्याच्यातले ब्लॉकेजेसवर सुद्धा उपचार करू शकतो. आपलं हॉस्पिटल बरेच वर्षांपासून सामाजिक आपली एक जाणीव ठेवण्यासाठी महात्मा ज्योतिबा फुले किंवा इतर गव्हर्नमेंटच्या योजना, चॅरिटी आणि इतर काही घटक ज्या घटकांना आर्थिक पाठबळ लागणार आहे अशा पद्धतीच्या सगळ्या योजना रन करत आलेलं आहे आजपर्यंत. आज आपल्याला इथं बोलवण्याचा उद्देश असा आहे की समाजासाठी आणखी एक चांगली जी गोष्ट आत्मा मालिक हॉस्पिटल करतंय ती सर्वसामान्यापर्यंत पोहोचावी आणि ती आहे आपलं फिरता दवाखाना. आता आपला फिरता दवाखाना जो आहे त्याची संकल्पना कशी आहे ते मी तुम्हाला सांगतो. काही लोक आपल्यापर्यंत पोहोचू शकत नाहीत, आर्थिक त्यांची परिस्थिती कमकुवत असल्यामुळं असेल किंवा मग घरची परिस्थिती असेल, जनावरं असतात, त्यांची देखभाल असते, शेतीची कामं असतात, पोटावर चालणारी कामं असतात, त्यांना ती थांबवून इथपर्यंत येता येत नाही. अशा लोकांच्या पर्यंत आता हॉस्पिटलनं पोहोचण्याचा विचार केला आहे आणि त्यामुळं खेड्यापाड्यात ज्या ठिकाणी ट्रान्सपोर्टची सुविधा उपलब्ध नाही अशा ठिकाणी आपली बस तिकडे जाईल, ठरलेल्या वेळी आठवड्यातून एकदा जाईल, ठरलेल्या वेळी तिथं उपलब्ध राहील. आपल्या बसमध्ये तज्ज्ञ डॉक्टर असतील, तज्ज्ञ नर्सिंग स्टाफ असेल, इतर काही सेवा सुविधा पुरवण्यासाठी जो काही सपोर्टचा स्टाफ आहे तो असेल. काही सुविधा आपण त्यांच्या ठिकाणी देणार आहे. आलं का लक्षात? स्क्रीनिंगच्या असतील, ई सी जी असेल, शुगर तपासणी असेल, इतर रक्ताच्या चाचण्या असतील किंवा काही अनुषंगाने मोबाईल एक्सरेचं सुद्धा प्रोव्हिजन आपल्याला करता येण्यासारखं आहे तिकडे, जेणेकरून प्राथमिक स्क्रीनिंग होऊन जर त्यांना खरोखर गरजेची गोष्ट असेल तर हॉस्पिटलपर्यंत येण्यास प्रवृत्त करणं, हॉस्पिटलपर्यंत आणण्यात त्यांना जे काही अडथळे आहेत ते संपवून त्यांना हॉस्पिटलपर्यंत घेऊन येणं आणि त्यांचे उपचार करून त्यांना रोगमुक्त करणं हा यामागचा उद्देश आहे. ओ पी डी सेवा संपूर्णपणे मोफत असेल आपल्या फिरता दवाखान्यामध्ये. प्राथमिक जे काही तपासण्या आहेत त्या सगळ्या मोफत असतील. सिम्टोमॅटिक जे काही औषधं उपचार असतील ते सगळे मोफत असतील आणि काही वेळा कॅम्पच्या अनुषंगाने आपण स्पेशालिटी आणि सुपर स्पेशालिटी डॉक्टरांना तिथे पाठवू, त्यावेळी त्यांची जी तपासणी आहे ती देखील सर्वस्वी मोफत राहील. रुग्णवाहिका आपल्या हॉस्पिटलमध्ये चोवीस तास आणि सातही दिवस उपलब्ध राहील. जर इन केस आपल्याला त्यांना तिथपर्यंत पोहोचून उपचार देण्याची गरज पडली क्रिटिकल. आपल्या हॉस्पिटलमध्ये सुसज्ज बेडची सुविधा आहे, क्रिटिकल I C यूची सुविधा आहे, चोवीस तास ॲम्ब्युलन्सची सुविधा आहे, ऑक्सिजनचा साठा पुरेसा उपलब्ध असतो आपल्याकडे आणि व्हेंटिलेटरसारखे जे काही जीवनावश्यक इक्विपमेंट आहेत ते देखील उपलब्ध आहेत. तज्ज्ञ डॉक्टर चोवीस तास आपल्या हॉस्पिटलमध्ये उपलब्ध आहेत. इंटेन्सिव्हिस्ट आपल्या I C यूमध्ये चोवीस तास उपलब्ध आहेत. याच्या व्यतिरिक्त ट्रेंड असा नर्सिंग स्टाफ देखील चोवीस तास उपलब्ध आहे.
गावानुसार आपल्या हॉस्पिटलचं किंवा फिरता दवाखान्याचं एक ठोकळ मानाने कॅलेंडर बनवण्यात आलेला आलेला आहे आणि त्या कॅलेंडरनुसार सोमवारी आपली जी गाडी असेल ती रुई, शिंगवे आणि पुणतांबा या मार्गावर उपलब्ध असेल. रुईमध्ये सकाळी दहा ते बारा, शिंगवेमध्ये साडेबारा ते अडीच आणि पुणतांबामध्ये दुपारी तीन ते साडेपाच या वेळेत. हां, सुरुवातीला काही लोकांना माहिती पडायला वेळ लागेल, म्हणूनच आपण पत्रकार बांधव आणि भगिनींची आपण मदत घेऊन सामान्य लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतोय. मंगळवारी जवळके, बहादूर बहादरपूर, सायाळे, बुधवारी खंबाळा, धोत्रे आणि खोपडी, गुरुवारी सावळी विहीर, कणकुरी, नांदुरखी, शुक्रवारी पिंपळवाडी, एकरखे, रामपूरवाडी आणि रविवारी दहेगाव, पिंपळस, केळवड, खडकवाक आणि निर्मळ पिंपरी. म्हणजे सर्वसाधारणपणे कोपरगाव, शिर्डी आणि आजूबाजूचा सगळा परिसर आपण सगळ्या दृष्टीने कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि याच्या व्यतिरिक्त काही असे ठिकाणं असतील जिथपर्यंत ह्या सुविधा उपलब्ध होत नाही आणि असं कोणी जर आमच्या निदर्शनास आमच्या म्हणजे आणून दिलं तर आमचं नक्कीच प्रयत्न राहील तिथपर्यंत पोचून सामान्य लोकांपर्यंत या सगळ्या सुविधा उपलब्ध करून देणं. आत्मा मलिक हॉस्पिटलचा जो प्रिन्सिपल आहे की सर्वसामान्यांना वाजवी दरात होईल तितकं, म्हणजे त्यांना फायनान्शियल बर्डन न देता उपचार करणं आणि त्यांच्या गरजा पूर्ण करून रोगमुक्त करणं, हे जे मिशन आत्मा मलिक हॉस्पिटलने घेतलं आहे त्याचाच एक भाग आजपासून आरंभ होतोय. आणि आपण सगळे पत्रकार मित्र इथं उपस्थित राहिला आणि या सेवेत नेहमीप्रमाणे यावेळी देखील आपण मोलाचा वाटा उचलला, त्याबद्दल मी आपल्या सर्व पत्रकार बांधव भगिनींचा मनापासून आभारी आहे. धन्यवाद. करता येईल आपल्याला. आपण आहे ना, तालुका हे एक ठोकळ शब्द आपण घेतला आहे, पण आपला उद्देश असा आहे की जवळपासून जिथं कुठं रुग्णांना किंवा सामान्य जनतेला आपल्याला सुविधा द्यायची आहे तिथपर्यंत आपले पोहोचण्याची, म्हणजे असं काही नाही आहे. रिचेबल जर डिस्टन्स असेल आणि तिथे काही काही तात्विक गोष्टी असतात, लोकल परमिशन असते, बाकीच्या गोष्टी असतात, त्या सगळ्या जर क्लिअर असतील तर तिथपर्यंत देखील आपण सुविधा द्यायला अडचण नाही आहे.
तुम्ही तालुक्याची बॉर्डर.
साधारणपणे तालुका कव्हर करण्याचा प्रयत्न केला आहे, पण तालुक्याच्या बाहेर जरी एखादं गाव असेल आणि जिथून पेशंट आपल्याकडे पहिला टप्पा आहे, ह्या पहिल्या टप्प्यात आपण हा प्रयत्न केलाय की आजूबाजूचे जे लोक रिचेबल आहेत तिथं त्या लोकांसाठी सुविधा उपलब्ध करून द्यायचं. हळूहळू आपण आपला जो व्याप्ती आहे कार्याची ही आपण वाढवू शकतो. म्हणजे त्या अंतर्गत जे काही आजार बसतात योजनेमध्ये त्याचा मोफत इलाज केला जाईल, काही गोष्टीच्या अनुषंगाने चॅरिटी केली जाईल आणि काही गोष्टींच्या अनुषंगाने त्यांचे इन्शुरन्स असतील. बाकी पहिला प्रयत्न तर हाच आहे की लोकांना आर्थिक
धन्यवाद.
पडायला नाही पाहिजे.